कल्याण भाऊ, हो कल्याण भाऊ,
ए राहुल, राहुल, दीपक भाऊला फोन कर.
फोटो काढा एक फोटो.
दीपक भाऊ नंबर आहे.
ओके,
फोन कर, फोन कर त्यांना. डॉक्टर दिनेश परदेशी यांचा प्रवेश आज मातोश्रीवर होणार आहे. शिवसेना ठाकरे गटात ते आपला प्रवेश करणार आहेत. आपण बघू शकता ती लाईव्ह दृश्ये थेट मातोश्रीवरून. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डॉक्टर दिनेश परदेशी यांचे कार्यकर्ते व समर्थक हे आलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय लोकनेते आर एम वाणी यासोबतच डॉक्टर दिनेश परदेशी यांचे देखील पोस्टर आहेत. दीडशेहून अधिक गाड्यांचा ताफा हा वैजापूरहून मुंबईला आलेला आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येने डॉक्टर दिनेश परदेशी यांचे समर्थक हे आलात तुम्ही.
आम्ही वैजापूर तालुका गारद येथून आलेले आहोत.
कोणा काय भावना आहे तुमच्या डॉक्टर दिनेश परदेशी आज प्रवेश करतात?
भाऊ हे शंभर टक्के निवडून येणार आहे आणि वैजापूर तालुक्याला भाऊ सारख्या प्रतिनिधित्वाची आणि आमदाराची गरज आहे. भाऊ जर आमदार झाले तर ते नक्कीच गोरगरिबांचे आमदार ठरणार आहे, ते ठेकेदारांचे आमदार म्हणून नक्कीच काम करणार नाही. वैजापूर तालुक्याला खरंच त्यांच्यासारख्या आमदाराची या ठिकाणी गरज आहे.
काय सांगाल तुम्ही, कुठून आलात?
वैजापूर जाऊन आलो.
डॉक्टर दिनेश परदेशी समर्थनासाठी आलात तुम्ही? डॉक्टर दिनेश परदेशीच्या समर्थनासाठी आलात तुम्ही, काय भावना आहे तुमच्या?
खरोखर गरज आहे डॉक्टर साहेबासारख्या, दिनेश भाऊ सारख्यांची वैजापूर तालुक्याला आणि गोरगरिबासाठी निश्चितच काम करणार.
आपण बघू शकतात मोठ्या संख्येने या ठिकाणी डॉक्टर दिनेश परदेशी यांचे समर्थक आलेले आहे. त्यांच्या हातामध्ये स्वर्गीय आर एम वाणी यांचे फलक देखील आहे. पोस्टर असलेले बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आर एम वाणी व डॉक्टर दिनेश परदेशी यांचे फोटो हातात धरून या ठिकाणी समर्थक आलेले आहेत. थोड्याच वेळात डॉक्टर दिनेश परदेशी हेही मातोश्रीवर दाखल होणार आहेत व उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ते शिवबंधन बांधणार आहेत. कृपया या लाईव्हची लिंक जास्तीत जास्त शेअर करावी ही सर्व दर्शकांना विनंती आहे.
बाहेरही तितकीच गर्दी आहे. आपण बघू शकतात मोठ्या संख्येने या ठिकाणी डॉक्टर दिनेश परदेशी यांचे समर्थक हे त्यांच्या प्रवेशासाठी उपस्थित आहेत. थोड्याच वेळात डॉक्टर दिनेश परदेशी हेही मातोश्रीवर दाखल होणार आहे.
हो कल्याण भाऊ,
राहुल राहुल दीपक भाऊला फोन कर.
फोटो काढा एक फोटो.
दीपक भाऊ नंबर आहे.
ओके.
फोन कर, फोन कर त्यांना. डॉक्टर दिनेश परदेशी यांचा प्रवेश आज मातोश्रीवर होणार आहे. शिवसेना ठाकरे गटात ते आपला प्रवेश करणार आहेत. आपण बघू शकता ही लाईव्ह दृश्ये थेट मातोश्रीवरून. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डॉक्टर दिनेश परदेशी यांचे कार्यकर्ते व समर्थक हे आलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय लोकनेते आर एम वाणी यासोबतच डॉक्टर दिनेश परदेशी यांचे देखील पोस्टर आहेत.
दीडशेहून अधिक गाड्यांचा ताफा हा वैजापूरहून मुंबईला आलेला आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येने डॉक्टर दिनेश परदेशी यांचे समर्थक हे आलात तुम्ही.
आम्ही वैजापूर तालुका गारद येथून आलेले आहोत.
कोणा काय भावना आहे तुमच्या डॉक्टर दिनेश परदेशी आज प्रवेश करताय?
भाऊ हे शंभर टक्के निवडून येणार आहे आणि वैजापूर तालुक्याला भाऊ सारख्या प्रतिनिधित्वाची आणि आमदाराची गरज आहे. भाऊ जर आमदार झाले तर ते नक्कीच गोरगरिबांचे आमदार ठरणार आहे. ते ठेकेदारांचे आमदार म्हणून नक्कीच काम करणार नाहीत. वैजापूर तालुक्याला खरंच त्यांच्यासारख्या आमदाराची या ठिकाणी गरज आहे.
काय सांगाल तुम्ही, कुठून आलात?
वैजापूर बाभुळगावहून आलो.
डॉक्टर दिनेश परदेशी समर्थनासाठी आलात तुम्ही? डॉक्टर दिनेश परदेशीच्या समर्थनासाठी आलात तुम्ही, काय भावना आहे तुमच्या?
खरोखर गरज आहे डॉक्टर साहेबासारखे, दिनेश भाऊ सारख्यांची वैजापूर तालुक्याला आणि गोरगरिबासाठी निश्चितच काम करणार.
आपण बघू शकतात मोठ्या संख्येने या ठिकाणी डॉक्टर दिनेश परदेशी यांचे समर्थक आलेले आहे. त्यांच्या हातामध्ये स्वर्गीय आर एम वाणी यांचे फलक देखील आहेत. पोस्टर असलेले बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आर एम वाणी व डॉक्टर दिनेश परदेशी यांचे फोटो हातात धरून या ठिकाणी समर्थक आलेले आहेत. थोड्याच वेळात डॉक्टर दिनेश परदेशी हेही मातोश्रीवर दाखल होणार आहेत व उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ते शिवबंधन बांधणार आहेत. कृपया लाईव्हची लिंक जास्तीत जास्त शेअर करावी ही सर्व दर्शकांना विनंती आहे.
बाहेरही तितकीच गर्दी आहे. आपण बघू शकतात, मोठ्या संख्येने या ठिकाणी डॉक्टर दिनेश परदेशी यांचे समर्थक हे त्यांच्या प्रवेशासाठी उपस्थित आहेत. थोड्याच वेळात डॉक्टर दिनेश परदेशी हेही मातोश्रीवर दाखल होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये ते शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आपला प्रवेश करणार आहेत. बाहेरही मोठ्या प्रमाणात शिवसैनिक या ठिकाणी जमा झाले आहे. यासोबतच डॉक्टर दिनेश परदेशी यांचे समर्थकही जमा झाले आहे.